नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बनवणार आहे चिकन दम बिर्याणी. चला तर मग बघूया.
चिकन दम बिर्याणी नाही, चिकन पुलाव.
चिकन भात असं म्हण.
हा, चिकन पुलाव.
पुलाव. पावशेर चिकनचा पुलाव आहे हो.
हम्म.
आपण
गरम मसाला टाकलाय,
हम्म.
मिरची टाकली आहे, हे बघा, हे टमॅटो,
त्याच्या आधी आपण तेल टाकलेलं आणि कांदा वगैरे घेतलेला.
ते तांदूळ, तांदूळ भिजत ठेवले ते पाच मिनिटं.
ठीक आहे.
चवीला एक नंबर होती, करून पहा. हे असं हलवत राहायचं जरा, थोडा वेळ गेला पाहिजे. फक्त कांदा, टमॅटो, मिरची आणि गरम मसाला टाकला, बाकी काही टाकलेलं नाही. हे मीठ टाकते
मीठ केवढं घ्यायचंय?
आपल्या चवीप्रमाणे. आता
हम्म.
म्हणजे आपण
हा आमचा घरचा मसाला आहे, घरचा मसाला सांगते. जास्त तेल लागत नाही, तेलकट होत नाही, आणि चवीला एक नंबर. अगदी सगळ्यांना आवडेल अशी. घरात मुलं सुद्धा, लहान मुलं खात नसतील तर ते पण खातात. पूर्ण वेळ हा टमॅटोचं पाणी सगळं खपून द्यायचं त्याचं.
हे जे आहे पूर्ण ते पूर्ण ते सुक्क सुक्क होऊन द्यायचं, पूर्ण पूर्ण. आता एक चमचा लकी मसाला टाकते. इकडे टाक. हा बिर्याणीचा मसाला हा एक चमचा टाकायचा हो, अंदाजाने आपल्या. हे बघा.
म्हणजे जेवढं तिखट पाहिजे तेवढं.
हां, इकडे चिकन ठेवलंय बघा शिजायला. इथं चिकन आपल्या नेहमीसारखं फोडून टाकलेलं आहे बघा.
चिकनचा आम्ही दुसरा व्हिडिओ केलेलाच आहे, तोही बघ. पाणी.
आणि चिकन बघा, तांदळाच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे ह्याच्यात. जेवढे तांदूळ आहे तेवढं दुप्पट पाणी. ते पाच मिनिटं लागतात चांगलं हलवून घ्यायला, सुकं झालं पाहिजे सगळं.
बोला.
तर हे पूर्ण पाणी असं सुकवून द्यायचं नाही, हे झालं की पाणी सगळं सुकून द्यायचं.
असं वाटतं आत्ताच झालाय का नाही सगळा.
नाही नाही, अजून ते कुकरमध्ये मग टाकायचं. अजून आता हे परतून घेतलंय मी, पाच मिनिटांनी टाकणार मी त्यात. कारण चिकनमध्ये पाणी नाही तेवढं अजून घातलेलं मी. तर करा बघ. हे बघा, हे मग अशी परतलेले तांदूळ. हे बघा, हे कुकरमध्ये पाणी दाखवतो कुकरमध्ये. हे बघा, पाणी एवढं आहे. हे बघा, हे तांदूळ परतलेले तांदूळ यात टाकायचे. चिकन आहे हे. असं तर मग काढून
गाडीकडं इकडं तोंड कर.
मग हे तांदूळ नाही बा, हल नाही हललं ना काढते नाही हलणार.
भात आहे.
हे सगळे तांदूळ थोडं थोडं करून त्या पाण्यात टाकले. हे एकदा एक सारखं सगळं हलवून घ्यायचं. खालीवर तांदूळ कुठं होऊ नये. थोडंसं किंचित मीठ टाकते मी. कमी जास्त
वर आलंय जरा.
थोडंसं मीठ घातलंय तर कोथिंबीर बिथिंबीर नंतर टाकणार. बघा हे झाकण लावते. हे असं लावलं तर पाच मिनिटात पाच शिट्या चार शिट्या फटाफट होतात बघा. नुसतं बघत राहा. शिट्या होतात आता बघत उभं राहणार आहे पाचच मिनिटं. लय वेळ पण लागत नाही, लय मेहनत लागत नाही.
हम्म. शिट्ट्या कुठं होतात.
होते. हा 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 सुट्टा काढते कशात. हा बघा, हा सांगितलेला भात.
आता खायचा मस्त एक बसून. लिंबू चिरपा करा करा.
करू का बंद? व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.